नमस्कार मंडळी, आज आपण अशी एक रेसिपी करणार आहोत जी आपल्या घरातल्या प्रत्येकालाच शंभर टक्के आवडणारी आहे. सगळे साहित्य आपल्या घरातच आहेत. जर तुम्ही कधी हे समोसे केले नसतील तर एकदा करूनच बघा, कारण यात तुम्हाला अशी एक ट्रिक सांगणार आहे की त्यामुळे तुमचे समोसे खुसखुशीत होतील एकदम हलवाई स्टाईल, आणि याचं सारणही विकतच्या समोशासारखंच लागणार आहे. पार्टी असो की पाहुणे मंडळी किंवा संध्याकाळचा गरमागरम नाश्ता, ही रेसिपी एकदम परफेक्ट आहे. तर चला मग आपण सुरुवात करूया. आणि रेसिपी कुठेही तुम्हाला आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करून एक लाईक करायला विसरू नका. चला मग सुरुवात करूया. आता इथे सर्वात आधी मी मैदा दोन वाट्या गाळून घेतलेला आहे चाळणीने. आता जे समोशाचं वरचं आवरण आहे ते चवीला छान लागावं यासाठी आपण यामध्ये अर्धा चमचा ओवा हातावर चोळून घालणार आहोत. यामुळे जे समोशाचं वरचं आवरण आहे ते चवीला छान लागतं. आता यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे, पण मीठ कमी घालायचं, यामुळे समोशाचं जे वरचं आवरण आहे ते नरम पडतं आणि समोसे छान खुसखुशीत येण्यासाठी आपल्याला चार चमचे तेलाचं कडकडीत मोहन यामध्ये घालायचं आहे. जो आपला नाश्त्याचा चमचा असतो त्याने मोजून घ्यायचं. तर आता आपल्याला हे तेल गरम असल्यामुळे चमच्याने सुरुवातीला एकत्र करून घ्यायचं आहे आणि एकदा का मग ते थंड झाल्यानंतर आपण हाताने एकत्र करून घेणार आहोत. थंड तेल घातण्यापेक्षा असं कडकडीत तेल घालायचं मोहन म्हणून, तर त्याने तुमचे जे समोसे आहेत ते अगदी खुसखुशीत तयार होतात. बऱ्याचदा आपण घरी जर समोसे केले तर वरचं आवरण जे आहे ते वातड तयार होतं आणि समोसे नरम पडायला सुरुवात होते. तसं होऊ नये यासाठी तेलाचं अचूक असं प्रमाण घेऊन छान तेल कडकडीत असं गरम करूनच वापरायचं आहे आपल्याला इथे. आणि बघा, हाताने आता पूर्ण यातल्या गुठळ्या मोडून काढायच्या आहेत आणि पूर्ण गुठळ्या आपल्या मोडून झाल्यानंतर असा आपल्याला हाताने याचा मुटका वळून बघायचा आहे. बघा, असा मुटका वळल्या गेला म्हणजे आपलं जे तेलाचं मोहन आहे ते अगदी परफेक्ट असं झालेलं आहे असं समजायचं. आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आपल्याला आणि याचा घट्टसर असा गोळा तयार करायचा आहे. जसा आपण कचोरीसाठी मैदा भिजवतो त्याच्या अगदी उलट आहे इथे, कारण कचोरीचा जो मैदा असतो तो आपल्याला नरम भिजवावा लागतो, पण समोशाचा जो मैदा आपल्याला भिजवावा लागतो तो एकदम कडक असा भिजवावा लागतो. तो अजिबातही नरम असा आपल्याला भिजवायचा नाही. त्यामुळेही तुमचं समोशाचं जे वरचं आवरण आहे तर ते नरम पडायला सुरुवात होते आणि समोसे जे आहेत ते तेलकटही होतात. तर इथे बघू शकता आपला जो मैदा आहे तो छान असा मी भिजवून घेतलेला आहे आणि खूप कडक असा हा मैदा मी तयार केलेला आहे. अगदी आपण पुरीसाठी जशी कणिक मळतो त्यापेक्षाही कडक असा आपल्याला हा तयार करायचा आहे. इथे बघू शकता तुम्ही असा तयार करायचा.
आता हा मैदा आपल्याला झाकून ठेवायचा आहे. आता सारणाची तयारी करूया. मैदाही छान असा मुरला जातो तोपर्यंत. आता सर्वात आधी आपल्याला खलबत्त्यामध्ये काही मसाले कुटून घ्यायचे आहेत. त्यासाठी एक चमचा बडीशोप इथे घेतलेली आहे. एक चमचा आपल्याला जिरे घ्यायचे आहेत. सर्व साहित्य इथे मी कच्चंच वापरलेलं आहे आणि इथे आठ ते दहा काळी मिरी घेतलेली आहेत आणि त्याचबरोबर इथे दीड चमचा धणे घेतलेले आहेत. आता घेतलेलं सर्व साहित्य आपल्याला जास्त बारीक करायचं नाही. मिक्सरला न फिरवता असं खलबत्त्यामध्ये याची जाडसर भर आपण भरड जी काढून घेतली ना तर समोश्याचं जे सारण आहे त्याची चव आणखीनही वाढते. तर अशी आपल्याला भरड तयार करून घ्यायची आहे. इथे दाखवते तुम्हाला, अजिबातही मी बारीक असं करून घेतलेलं नाही. तर ही या पद्धतीची आपल्याला लागणार आहे. आता ही एका वाटीमध्ये काढून घेतलेली आहे बघा. तर ही एवढी तयार झालेली आहे आपली भरड. तर आता आपण यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि इथे आल्याचे दोन असे लहान तुकडे घेतलेले आहेत अर्धा अर्धा इंचाचे. आता आपल्याला हे सुद्धा खलबत्त्यामध्येच कुटून घ्यायचं आहे. जास्तही बारीक असं करायचं नाही. याचा छान ठेचा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे आणि हा ठेचाच आपण सारणामध्ये वापरणार आहोत. तर इथे ठेचासुद्धा तयार झाला. तीन मोठे बटाटे मी उकडून साल काढून घेतलेली आहे. बटाटे जास्त ओव्हरकुक आपल्याला करायचे नाहीत, त्यामुळे सारण जे आहे ते ओलसर तयार होतं. आता सारण तयार करायला घेणार आहोत आपण. तर इथे कढई छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तर सारणासाठीही जास्त तेलाचा वापर करायचा नाही. इथे मी चार ते पाच चमचे तेल वापरलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आणि पाव टीस्पून एवढा हिंग घातलेला आहे. आता यामध्ये आपल्याला जी तयार करून घेतलेली मसाल्यांची भरड होती ती घालायची आहे आणि तयार केलेला ठेचासुद्धा. आता सर्व साहित्य कच्चंच असल्यामुळे ते आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. तेलामध्ये एकदा ते परतून झाल्यानंतर पुढचं साहित्य आपल्याला यामध्ये घालायचं आहे. अगदी दोन ते तीन मिनिटांसाठी मी छान असं हे परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला कढीपत्त्याची पाने घालायची आहेत दहा ते बारा आणि ती सुद्धा आपल्याला परतून घ्यायची आहेत चांगली. आता आपल्याला यामध्ये काही कोरडे मसाले घालायचे आहेत. एक चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि अगदी पाव टीस्पून एवढी हळद घातलेली आहे. त्याचबरोबर इथे अर्धा चमचा आमचूर पावडर घातलेली आहे आणि अर्धा चमचा चाट मसाला घातलेला आहे. यामुळे समोस्याची चव छान लागते, तर जरूर घाला. आणि इथे अर्धी वाटी एवढे हिरवे मटार घातलेले आहेत. आता चांगले फ्रेश ताजे मटार असे बाजारात यायला लागलेले आहेत, तर इथे ताज्याच मटारचा वापर केलेला आहे.
आता घातलेलं सर्व साहित्य आपल्याला आप दोन ते तीन मिनटं छान परतून घ्यायचं, म्हणजे मटारही चांगले हलकेसे परतल्या जातात. आता जे बटाटे आपण उकडून घेतलेले आहेत ते हातानेच तोडून आपल्याला घालायचे आहेत. जास्तही अगदी बटाट्यांचा लगदा आपल्याला करायचा नाही. बटाटे जर ओव्हरकुक केले तर समोसे त्यामुळेही तुमचे जे आहेत ते नरम पडतात. तर समोस्यांसाठी बटाटे जास्त शिजवायचे नाहीत, अगदी नव्वद टक्के आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहेत. आणि यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. इथे तुम्ही कसुरी मेथीही थोडी घालू शकता, त्यानेही चव छान लागते. आता सर्व साहित्य छान एकत्र करून घ्यायचं, पण सारण एकत्र करत असताना बटाटे जास्त बारीक असे होऊ देऊ नका. आता सर्व साहित्य टाकून झालेलं आहे आणि सारणसुद्धा तयार झालेलं आहे आपलं. अगदी दोन ते तीन मिनिटांसाठी हे परतून घेतलं. वरून बारीक चिरून घेतलेली भरपूर अशी कोथिंबीर घालायची. तर परत मिनिटभरासाठी परतून घ्यायचं आणि छान एकत्र करून घ्यायचं. तर हे सारण आपलं समोसे तयार करण्यासाठी तयार झालेलं आहे. अगदी तुम्ही विकत जे समोसे खाता त्यासारखंच हे सारण तयार झालेलं आहे. याचा रंगही किती छान आलेला आहे. आता हे सारण मी दुसऱ्या एका भांड्यामध्ये थंड होण्यासाठी काढून घेतलेलं आहे. हे सारण आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचं आणि नंतरच समोसे तयार करायचे. तर आता आपण आपला जो मैदा आपण भिजवून ठेवलेला होता तो एकदा आपण मळून घेणार आहोत चांगला. मैदा चांगला छान असा मुरल्या गेलेला आहे. मैदा छान मुरल्या गेला तर तो छान लांबतो आणि जी आपण समोस्यासाठी जे आवरण तयार करतो तर ते सुद्धा छान तयार होतं. आता आपल्याला याचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत, म्हणजेच याच्या लाट्या तयार करायच्या आहेत आपल्याला. तर यातला मला जेवढा गोळा पाहिजे तेवढा मी सुरुवातीला काढून घेणार आहे. राहिलेला गोळा आपल्याला झाकूनच ठेवायचा आहे. तर आता आपण याच्या लाट्या तयार करणार आहोत. तर सुरुवातीला याचा आपल्याला असा रोल तयार करून घ्यायचा आहे. आता आपण हे मिनी समोसे तयार करणार आहोत, तर त्यासाठी गोळे जास्त आपल्याला मोठे लागणार नाहीत, तर आपण हे छोटेच गोळे तयार करणार आहोत. तर त्यासाठी हाताने असा रोल तयार करून घेतल्यानंतर एकसारख्या अशा लाट्या आपल्याला सुरीने याच्या तयार करून घ्यायच्या आहेत. याच्या आपल्याला तुम्ही जर चार ते पाच अशा पुऱ्या लाटून ठेवल्या आधी आणि नंतर समोसे तयार करायला घेतले तर भराभर असे समोसे तुमचे तयार होतात. त्यासाठी आपल्याला याच्या आधी पुऱ्या लाटून ठेवायच्या आहेत. तर बघा इथे ह्या लाट्या आपल्या तयार करून झालेल्या आहेत. याला आता हाताने जास्त गोल करत बसायचं नाही, अगदी हाताने फक्त आपल्याला याला दाब देऊन प्रेस करून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने. तर अशाच आता सर्व तयार करून घेतलेले आहेत. आता एक गोळा काढून घेते. आता एक पुरी आपण तयार करणार आहोत, तर एका पुरीमध्ये आपले दोन समोसे तयार होतात.
तर फार जास्त मोठी अशी पुरी लाटायची नाही, आपण नेहमी जी पुरी करतो त्यापेक्षा थोडी मोठी म्हणजेच फुलक्या एवढी आपल्याला तयार करायची आहे. तर इथे बघू शकता आपल्याला फार जास्त जाडही तयार करायची नाही आणि जास्त पातळही नाही. जास्त जाड जर तयार केली पुरी तर समोसे कडक तयार होतात, आतून जी पारी आहे ती नरमच राहते, खुसखुशीत होत नाही. आणि तुम्ही जास्त पातळ जर लाटली तर समोसे कडक तयार होतात. दोन्हीही गोष्टी बघा लक्षात ठेवायच्या. तर इथे आपली पुरी लाटून तयार झालेली आहे. तर तुम्हाला मी दाखवते आपण ती किती जाड आणि किती पातळ अशी ठेवलेली आहे, म्हणजे ती तुमच्या लक्षात येईल. कडेने व्यवस्थित अशी ही पुरी जी आहे आपली ती लाटून घ्यायची, म्हणजे पुरी व्यवस्थित अशी लाटल्या जाते. आता बघा ही तयार करून झालेली आहे. आता पुरी कट कशी करायची म्हणजे दोन्ही भाग एकसारखे तयार झाले पाहिजे. बघा अशी फोल्ड मारून घ्यायची आणि मध्यभागी बोटाने प्रेस करून घ्यायचं, म्हणजे बघा आता व्यवस्थित अशी तुम्हाला ही पुरी जी आहे ती कट करता येते, म्हणजे एकसारखी दोन्हीही समोसे तयार होतात. आता सुरुवातीला एकाच आपल्याला पुरीचं काम आहे. बघा दोन्हीही टोकं घ्यायची आणि मध्यभागी बघा असं एक टोक तयार झालं पाहिजे. आता याला पाणी आपल्याला लावून घ्यायचं आहे आणि बघा याचा असा कोन आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. व्यवस्थित असं दोन्हीही भाग चिकटवून घ्यायचे आहेत आणि टोकसुद्धा, म्हणजे समोसा तेलामध्ये सुटायला नको आणि तेलकट व्हायला नको, नाहीतर मग सारण तेलामध्ये बाहेर येतं. बघा हा कोन तयार झालेला आहे. आता सारणसुद्धा छान थंड झालेलं आहे. तर आपल्याला सारण यामध्ये भरून घ्यायचं आहे. फार जास्तही गच्च असं सारण समोस्यामध्ये भरायचं नाही, थोडी अशी यामध्ये जागा असायला पाहिजे, त्यामुळे समोसे आतून छान फुलले जातात आणि खुसखुशीत तयार होतात. बघा हे सारण भरून झालेलं आहे. आता परत याला पाणी मी लावलेलं आहे. तर आता काय करायचं असं बघा मागून याला अशी फोल्ड करून घ्यायची आणि ती फोल्ड बरोबर समोरच्या फोल्डवर चिटकवून घ्यायची, म्हणजे अगदी समोसा व्यवस्थित असा आकार घेतो आणि दोन्हीही टोकं मग चिकटवून घ्यायचे. बघा असा हा समोसा तयार झालेला आहे. एकदम सोपी पद्धत सांगितलेली आहे. आणि बघा समोसा कसा बसतो, म्हणजे अगदी मार्केटमध्ये जसा समोसा तयार केला जातो अगदी तसा समोसा हा तयार केलेला आहे. आता परत एकदा दुसरा दाखवते. याला पाणी असं लावून घ्यायचं आणि परत हे दोन टोकं आपल्याला चिकटवून घ्यायचे आणि मध्यभागीसुद्धा व्यवस्थित टोक चिकटवून घ्यायचं, म्हणजे कोन तयार व्हाय झाला पाहिजे असा. आता परत यामध्ये सारण भरून दाखवते. तर सारण छान टोकापर्यंत असं आपल्याला प्रेस करून पुढे न्यायचं आहे आणि परत बघा मध्यभागी अशी फोल्ड तयार करायची. बरोबर मागची फोल्ड आणि समोरची फोल्ड आधी चिकटवून घ्यायची आणि नंतर आजूबाजूचा भाग, म्हणजे समोसा व्यवस्थित तयार होतो आणि दिसायलाही छान दिसतो. इथे मी पाणी लावताना कॅमेरा बंद होतात, त्यामुळे पण पाणी व्यवस्थित लावून घ्यायचं, समोसा तेलामध्ये सुटायला नको. बघा असे समोसे तयार करून घेतले आणि हे उघडेही ठेवायचे नाहीत, हे झाकून ठेवायचे कापडाने, कारण थंडीचे दिवस आहेत, ते लगेच कोरडे होतात. आता तेल किती गरम असायला पाहिजे, तर तेल अजिबातही कडकडीत गरम करायचं नाही, हलकेसे बुडबुडे आले तरीही चालतील. आणि गॅसची स्पीड एकदम कमी करूनच समोसे आपल्याला तळायचे आहेत, कारण समोसे तळताना खूप आपल्याला पेशन्स ठेवायचे आहेत. अजिबातही कुठेही गॅस वाढवायची नाही. समोसे लगेच तळल्या जातील पण ते लगेच नरमही पडतील. बघा हे समोसे आलटून पालटून मी छान असे तळून घेतलेले आहेत आणि याला छान सोनेरी रंग आलेला आहे. आणि जास्तही असे यावर बबल्स बघा, विकतचे समोसे आपण घेतो तर जास्त असे यावर जे आपण फोड म्हणतो ते आलेले नसतात. तर अगदी जी पारी आहे ती आपली छान खुसखुशीत अशी तयार झालेली आहे. आपण जे परफेक्ट असं यामध्ये तेलाचं मोहन वापरलेलं आहे बघू शकता, त्यामुळे हे समोसे किती छान तयार झालेले आहेत. आता असेच सर्व तळून घेते. तर मंडळी हे आपले खुसखुशीत मिनी समोसे तयार झालेले आहे, एकदा नक्की करून बघा. तर आता तुम्हाला फोडूनसुद्धा दाखवते. आणि तुम्हाला रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. बघा वरून तुम्ही जर असे बघितले तर अगदी विकतसारखे समोसे आपले दिसत आहेत आणि फोडून बघा आतूनही छान असे हे खुसखुशीत तयार झालेले आहेत. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. अगदी साधी सोपी अशी रेसिपी तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण जेव्हा समोसे बाजारातून विकत आणतो तेव्हा घरी करायचं म्हटलं की थोडं अवघडच वाटतं आपल्याला, पण अगदी करायला साधे सोपे असे आहेत, तेव्हा नक्की एकदा करून बघा. वेळेवर पाहुणे मंडळी येवो का नाश्ता करायचा असो गरमागरम, एकदा नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.